प्रणाम. एक काय म्हणतात त्याला, मुद्दा मला मांडायचा आहे म्हणा, किंवा एक मुद्दा एकनाथजींकरता मांडायचा आहे आणि फडणवीसांकरता मांडायचा आहे, तो मुद्दा एकनाथजींनी लावून धरायला पाहिजे असं माझं मत आहे. ही वेळ नाही खरं त्या मुद्द्यावर एवढी चर्चा करावी अशी मी थोडक्यात आटपतो. पण वारंवार फडणवीसच असं म्हणालेले आहेत की आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये आमचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा एकनाथ शिंदे असतील, स्वतः फडणवीस म्हणाले. त्यावेळेला त्यांना मुळामध्ये ही संशय निवृत्ती करायची होती की एकनाथजींच्या मनात असं यायला नको की बाबा मला मुख्यमंत्री व्हायचं आहे निवडणुकीनंतर, मग यांना मी बाजूला करेन, तर मग तुम्हीच आमचा चेहरा. पण तो चेहरा मुख्यमंत्री पदाचा म्हणून जे तुम्ही आता सांगताय तो निवडणुकीनंतरही तुम्ही पाळणार का, याचं काही करारनामा करण्याची गरज आहे. काय होतं की उद्धव ठाकरे म्हणतात त्याने मला सांगितलं होतं की आपण फिफ्टी फिफ्टी करू आणि अर्धा काळ तुमचा अर्धा काळ आमचा. मग अमित शहा म्हणतात की अर्धा काळ तुमचा अर्धा काळ आमचा, हे मी मुख्यमंत्री पदाच्या संदर्भात नव्हतो म्हणालो, मी ते फडणवीसच मुख्यमंत्री राहतील, बाकी सगळी सत्ता आपण अर्धी अर्धी वाटून घेऊ असं म्हणालो होतो. लेखीत नाही ना काही, लेखी काहीच नाही. बरं दोघंच होते, त्यामुळे या दोघांच्या पलीकडे तिसरा विटनेस नाही कोणी म्हणायला की बाबा अरे असं झालं. यांनी दोघांनी जे सांगितलं तेवढं पुरतंच. मला असं वाटतं की एकनाथ शिंदे आता राजकारणात असं काही कोणी कोणाला लिहून देत नसतं. आता परवा प्रकाश आंबेडकरांनी माझाच मुद्दा उचलून धरला, मी त्यांना व्हिडिओ पाठवतो, तो पाहूनच ते बोलले असा दावा मी केला तर काही लोक म्हणजे काय रे स्वतःला फारच समजायला लागला असतो. पण मी मांडलेला व्हिडिओतला बरोबर मुद्द्याचा भाग हा त्याच शब्दामध्ये प्रकाश आंबेडकरांनी वापरला. तो म्हणजे ते म्हणाले की उद्धव ठाकरे यांनी लेखी वचन महाराष्ट्राला द्यावं की लोकसभा निवडणुकीनंतर आणि विधानसभा निवडणुकीपूर्वी ते भाजपसोबत जाणार नाही. काय भाजपसोबत जाणार नाही. आणि मी माझ्या व्हिडिओत म्हटलं होतं की ते भाजपसोबत जाण्याची शक्यता आहे आणि बाकी शब्दरचना तीच आहे त्यांची, पण त्यांनी फक्त वचन मागितलं यांच्याकडे. तर असं राजकारणात कोणी काही वचन देत नाही, लेखी बिखी तर देतच नाही. तरी काही याच्यात मध्ये म्हणे देतात हल्ली, एक दोन ठिकाणी असं झालं की लेखी वचन पण दिलंय. पण एकनाथ शिंदे यांना आम्ही मुख्यमंत्री करू असं निदान विधानसभा निवडणुकीपूर्वी जाहीर केलं पाहिजे फडणवीसांनी, किंवा वाटाघाटीला जेव्हा बसतील जागा वाटपाच्या त्याही वेळेला पहिली अट एकनाथ शिंदे यांची अशी असली पाहिजे की त्यांनाच मुख्यमंत्री केलं जाईल, या अटीवरच त्यांनी समझोता करावा, नाही तर करू नये.
मुख्यमंत्रीपदाचं ठाम आश्वासन नव्हे वचन. बरं, ते देवेंद्र फडणवीसांनी नुसते देऊन उपयोग नाही, कारण त्यांचं स्वतःचं मुख्यमंत्रीपद शहा आणि मोदी कधी बूम करून टाकतात ते कळत नाही. फडणवीसांच्या आश्वासनाला किंमत नाही. मोदी आणि शहानी म्हटलं पाहिजे आणि असं जाहीर आश्वासन दिलं पाहिजे. ते कसं आता म्हणतात की उद्धव ठाकरेंच्या समोरच मोदी म्हणायचे की आमचे पुढले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहे किंवा देवेंद्र फडणवीस हेच नेतृत्व करतील नव्या सरकारचं. मग ते तुमच्या लक्षात नाही आलं का? तर ते तुमच्या भाषणांमध्ये मोदी शहांच्या आणि फडणवीसांच्या वारंवार विधानसभा निवडणुकीपूर्वी आलं पाहिजे भाषणांमध्ये सगळ्या, की आमचे मुख्यमंत्री निवडणुकीनंतरही एकनाथ शिंदे राहतील, त्याचा फायदा होईल. म्हणजे एकनाथ शिंदेना व्यक्तिशः ते परत मुख्यमंत्री राहील याच्यापेक्षा जर ब्राह्मण मुख्यमंत्री होतोय असं वाटतं तर महाराष्ट्रामधला मराठा जो आहे तो एक गठ्ठा मतदान जसं मुसलमान करतात तसं विरोधात करेल. कारण जरांगेने लावलेली आग जरी विझली असली तरी शरद पवारांनी पेटवलेले निखारे दोन धुवासत आहेत. जातीय ताण पण आहेच त्याच्यामध्ये. आणि फडणवीस ओबीसी पण नाही, ते ओबीसी असते तरी देखील हे झालं असतं. आणि कदाचित भाजप म्हणजे त्यांना मुख्यमंत्री होणार नाहीत ते परत ते खात्री आहे, त्यांना करणार नाही ते करा, पण विनोद तावडेला आणून बसू शकतात, विनोद तावडे होऊ शकतात. आशिष शेलार नाही. आता आशिष शेलार पण नाव मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये नाही असं मी समजतो, मागे पडलं ते. आहेत काही कारणं, ते आपण वेगळा व्हिडिओ करू निवडणुकीनंतर. पण विनोद तावडे हे नाव मुख्यमंत्री पदासाठी भाजप पुढे करू शकतो. मग एकनाथ शिंदे यांचं काय? मला असं वाटतं की एकनाथ शिंदेंनाच मुख्यमंत्री करू अशा आश्वासनावरच या वाटाघाटींची सुरुवात आणि कॅम्पेन झाला पाहिजे. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.